त्या तरुणीची बॉडी आता रेस्क्यू टीमने बाहेर काढलेली आहे आणि कालपासूनच या ठिकाणी अ, ठाणमांडून बसलेले आहेत जुन्नर पोलीस ठाण्याचे P S I Shri Raghunath Shinde sir. Shinde sir, आपल्याला ही सर्वप्रथम अ, माहिती कशी समजली?
काल पोलीस स्टेशनला असताना हातवीज गावचे जे पोलीस पाटील आहेत दीपक पारधी यांचा कॉल आला आम्हाला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की कोकणकड्यावरती एक टाटा पंच कंपनीची गाडी एम एच सोळा डी जी सव्वीस अठ्ठावीस ही गाडी त्या ठिकाणी उभी आहे आणि ती गाडी दोन ते तीन दिवसापासून तिथे उभी असल्यासारखी दिसते. मग त्यानंतर आम्ही त्या गाडीचे डिटेल्स काढले असता आम्हाला त्याच्यावरती रामचंद्र पारधी नामक जे आहेत त्यांची ती गाडी असल्याचं आम्हाला समजलं. त्यावरून आमच्या पोलीस स्टेशनला पंधरा तारखेला एक I P C एकशे सदतीस दोन प्रमाणे एक गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये आंबोलीमधली एक अल्पवयीन मुलगी मिसिंग झालेली होती. मग तिच्या गुन्ह्याचा तपास करत असताना तिचा सी डी आर वगैरे काढलेला अस त्याच्यामध्ये आम्हाला यांचे मोबाईल नंबर वगैरे मिळाले. तेव्हा आम्ही गावामध्ये पाटील यांच्याकडे खात्री वगैरे केली असता ते त्यांचेच रिलेटिव्ह असल्याचं आम्हाला समजलं. मग त्यानुसार आम्ही काल या ठिकाणी रेस्क्यू टीमचे मेंबर आणि आम्ही स्वतः या ठिकाणी येऊन पाहणी केली असता आम्हाला एक बॉडी इथून एक एक हजार ते बाराशे फुटावरती एक बॉडी दिसत होती. पण काल संध्याकाळी या ठिकाणी पाऊस आणि धुका असल्यामुळं ते आम्हाला काही रेस्क्यू टीम आणि आम्हाला ती बॉडीवरती काढता आली नाही. त्यानुसार आज रोजी आम्ही पूर्ण प्लॅन करून रेस्क्यू टीमसह या ठिकाणी आलो आहे आणि रेस्क्यू टीमने पण सकाळीपासून जे आपली जुन्नरची रेस्क्यू टीम आहे यामध्ये टोटल दहा ते पंधरा मेंबर्स होते. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम करून खाली उतरून त्या ठिकाणी आजूबाजूला पण सर्चिंग केलं असता त्या ठिकाणी आपल्याला एकूण दोन बॉडी मिळून आलेले आहेत. आता सध्या एक बॉडी आपण वरती काढलेली आहे आणि त्याची ओळख पटलेली आहे. जे आमच्या पोलीस स्टेशनला जी मिसिंग तीनशे त्रेसष्टचा जो गुन्हा दाखल आहे त्यातलीच ती अल्पवयीन मुलगी आहे आणि आता थोड्या वेळाने एक दुसरी बॉडी आपण वरती काढल्यानंतर त्यांची पण आपल्याला ओळख पटेल. त्यानुसार पुढील काय असेल ते वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही या ठिकाणी करीत आहोत.
सर, काल आपण या ठिकाणी भेट दिली. आता हे जे रेस्क्यू टीमचे जवान आहेत त्याच ठिकाणाहून त्यांनी ज- हे झालंय का, म्हणजे फॉल झालाय का त्यांचा?
हो, बरोबर. ह्या ठिकाणी त्या मुलीचे चप्पल आणि तो जे जेंट्स होते त्याचं एक चप्पल या ठिकाणी दिसत होतं, म्हणजे त्यांनी याच ठिकाणाहून खाली उडी मारलेली असावी असं समजतंय.
तर काय आता पुढं चौकशी काय?
हा, याच्यामध्ये आता ते जे रामचंद्र तलाठी तलाठी या पदावरती कार्यरत आहेत श्रीगोंदा या ठिकाणी, हा, ते त्या ठिकाणाहून पण मिसिंग होते आणि त्यांच्या पत्नीसोबत आम्ही चर्चा केली असता आम्हाला असं समजलं की त्यांनी नगरमध्ये त्यांची मिसिंग दाखल केलेली आहे एकोणीस तारखेला.
म्हणजे ते मिसिंग आहे.
आम्ही तिथल्या पोलीस स्टेशनशी पण संपर्क साधला, त्यांच्याकडे यांच्या नावाची मिसिंग पण दाखल आहे. मग त्याची योग्य ती कायदेशीर कारवाई करून त्यांना आम्ही डॉक्युमेंट वगैरे पाठवून देऊ.
तुमचा असा अंदाज आहे का रामचंद्र जे आहेत पारधी त्यांचीच ही बॉडी असण्याची शक्यता आहे?
हो, नव्याण्णव टक्के गाडी तर त्यांचीच आहे. या ठिकाणी गाडीचे डिटेल्स मॅच होत आहेत, तर शक्यतो ती बॉडी त्यांचीच असावी. काढल्याच्या नंतर अ, गावातले लोक आहेत तिथं, त्यांच्याशी आपण खात्री करून तसं पुढची कारवाई करूया.
साहेब, हे पोलीस दलासाठी खूपच अ, म्हणजे कठीण काम होतं. एखादी बॉडी खाली इतकी बाराशे तेराशे फूट खाली पडते आणि ते काढायचं. रेस्क्यू टीमने खूप चांगल्या पद्धतीने ते सगळं केलेलं आहे. जे पोलीस दलाला पॅरलल म्हणून यांनी ही यंत्रणा राबवून बॉडी काढलेली आहे आणि आता त्यांनी अशी खंत मांडली की ज्यांच्यासाठी जे वायर रोप किंवा जे वस्तू शासनाकडून मिळतात ते योग्य प्रकारचे मिळत नाही.
हा, बरोबर आहे. जुन्नरची रेस्क्यू टीम आहे, रुपेश जगताप किंवा राजकुमार आणि त्यांच्यासोबत जे काही दहा बारा जण आहेत. रेस्क्यू टीमचं काम खूप रिस्की आहे या ठिकाणी. ॲक्च्युली सामान्य माणूस या ठिकाणी उतरू शकत नाही, बाकी कुठल्या डिपार्टमेंटला शक्य पण नाही आहे. पण जर ही रेस्क्यू टीम आपल्या इथं काम करते तर त्यांना एक क्वालिटीचं साहित्य जर आपल्या प्रशासनाकडून थोडं पुरवलं तर इथून पुढं अशा काही घटना घडल्या तर त्यासाठी ही रेस्क्यू टीम आपल्याला खूप मदत करू शकते किंवा उपयोगी येऊ शकते. तर त्यांना जे काही साहित्य पुरवलं जाणार आहे ते थोडं क्वालिटीचं दिलं, स्पॉन्सरशिप पाहून किंवा प्रशासनाकडून जर दिलं तर ते आपल्याला सर्वांनाच कामाला येणार आहेत.
सर, अजून एक प्रश्न असा आहे की आता हे जे दोन व्यक्ती खाली गेलेले होते, एक व्यक्तीला वरती काढण्यात आले, हे काय एक एकमेकांचे नातेवाईक आहेत का?
हो, बरोबर. हे अ, एकमेकांचे नातेवाईकच आहेत आणि ती मुलगी आंबोलीची आहे आणि ते जे दुसरे तलाठी आहेत ते हातवीचे आहेत. त्यांचे एकमेकांचे नातेसंबंधच आहेत. आता इथून पुढे तपासामध्ये काय निष्पन्न होते ते पाहून त्याच्याप्रमाणे योग्य ती कायदेशीर कारवाई करू आपण.